पाणी आमच्या हक्काच मंजूर पिण्याच्या मंजूर टाकीचे काम सुरू अरे झोपलेल्या प्रशासनाचा पाहिजे अरे आमच्या हक्काचं पाणी आमच्या हक्काच पाणी असं कसं देणार नाही असं कसं देणार नाही असं कसं नाही आमच्या हक्काच हक्काचं पाणी नवीन पाणीपुरडा योजनेचे पाणी पुरवठा योजनेचे पाणीपुरणाचे पाणी तातडीनं नवीन पाणीपुरडा योजनेचे पाणी तातडीनं नवीन जलकुंबाजून पाणी नवीन जलकुंबाजून पाणी पाहिजे देणार नाही वरंगणाचा अधिकाऱ्यांचा हो। अरे झोपेचे सोंग घेणाऱ्या मुख्य अधिकाऱ्यांचा हक्काचा पाणी जनतेच्या तोंडातला पाणी लांब मागणी काय आमची मागणी एकच आहे की एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस ला या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आमदार संजय सावकारे साहेब मंत्री मोदय यांच्या प्रयत्नाने आणि आमच्या नगरपालिकेची जी बॉडी आहे या बॉडीच्या प्रयत्नाने आम्ही एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला पिण्याची पाण्याची पुरवठा पाणीपुरवठा योजना चोवीस बाय सात अशा प्रकारची पंचवीस कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणली होती परंतु कालांतराने या योजनेला नाट लागत गेले स्थगिती आली त्यानंतर नगरपालिका प्रशासनाचा हलगर्जी बना आणि त्यानंतर आता जे मुख्याधिकारी जे आहेत सचिन राऊत साहेब यांचा हलगर्जीपणा आणि उदासीनतेमुळे नवीन पाणीपुरवठा योजनेचं पाणी हे अद्यापर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे नवीन पाणीपुरवठा योजनेचं पाणी जर कधी मिळालं तर वरणगावकरांना आज जे दहा बारा दिवसाळ पाणी जे येते ते पाणी आपल्याला तातडीने त्या माध्यमातून मिळेल त्याकरता नवीन पाणीपुरवठा योजना जी आहे ती नवीन पाणीपुरवठा योजनेचं पाणी त्या माध्यमातून मिळालं पाहिजे त्यानंतर नवीन पाणीपुरवठा योजनेचं काम जे आहे ते अंदाजपत्रकानुसार होत नाही आहे ज्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहे की ज्या हिच्यामध्ये विकास कॉलनीमध्ये मंजूर झालेली टाकी आहे त्याच्यानंतर आपले पवन नगरमध्ये मंजूर झालेली टाकी आहे काही प्रतिभानगरमध्ये मंजूर झालेली टाकी पिण्याच्या पाण्याची टाकी आहे तुम्ही तिथे जर कधी ल काही अडचण असेल तर तिच्या पर्यायी जागेवर या मंजूर पिण्याच्या पाण्याच्या टाक्या ह्या ह्याच योजनेतनं त्यातनं बांधकाम करण्यात यावं हो। अशा प्रकारची आमची मागणी आहे त्यानंतर कठोरा जाकवेल जे आहे त्या कठोरा जाकवेलवरती तिथे नवीन जाकवेल त्या माध्यमात तयार ता करण्यात यावं अशा हो। प्रकारच्या मागणी आम्ही केव्हापासून करतोय त्यानंतर आम्ही जल समाधी आंदोलन तापी नदीपात्रात केलं अनेक वरंगावकर टाके पिण्याच्या पाण्याच्या नवीन टाक्यावर चढले तरी प्रशासनाला काही फरक पडत नाही आहे आता मान्य जिल्हाधिकारी महोदय फेब्रुवारी महिन्याच्या है पहिल्या आठवड्यात इथे येऊन गेले आयुष प्रसाद जी त्यांच्या समक्ष मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की मी एकतीस मार्चच्या आत पाणी हे वरंगावकरांना सोडतोय परंतु आज दोन तारीख उलटली तरी त्या माध्यमात या नवीन पाणीपुरवठा युद्धेचं पाणी हे अद्यापर्यंत सुटलेलं नाही आहे त्याकरता आता आमच्या स बांधा हा फुटलेला आहे या प्रकारचं आम्ही आज ठिया आंदोलन जे आहे ते मुख्य अधिकारी महोदयांच्या दालनामध्ये त्या माध्यमातन करणार आहे जिथपर्यंत पाणी सोडणार नाही तिथपर्यंत औरंगाबादचा कोणताही नागरिक जो आहे तो या ठिया आंदोलनातनं जाणार नाही या सर्व सुज्ञ नागरिक लोक आहे महिला भगिनी मोठ्या पद्धतीमध्ये इथे आले आहे पिण्याच्या पाण्याचे इथे घागर घेऊन त्या माध्यमात याच्यामध्ये आले आहे आणि या याची तीव्रता त्या माध्यमातून याची जे संवेदनशीलता जी आहे ह्या मुख्याधिकारी मोदयांनी घेतली पाहिजे जिथपर्यंत आम्हाला पिण्याचं पाणी मिळणार नाही तिथपर्यंत हा लढा जो आहे हा थांबला जाणार नाही आहे